सोलापूर शहर पोलिसांनी मे दोन हजार चोवीस मध्ये एकूण सहासष्ट गुन्हे उघडकीस आणून एकूण सेहेचाळीस लाख सव्वीस हजार रुपये किमतीची चोरीची मालमत्ता हस्तगत केली.
सोलापूर शहरात मे दोन हजार चोवीसमध्ये घरफोडी, वाहन चोरी, जबरी चोरी आणि इतर चोरीचे एकूण सत्तर गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये एकूण बत्तीस लाख सेहेचाळीस हजार नऊशे तीन रुपये किमतीची मालमत्ता चोरीस गेली. सोलापूर शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे डीबी पथक तसंच गुन्हे शाखा यांनी मिळून मे महिन्यात सहासष्ट गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये एकूण त्रेचाळीस लाख सव्वीस हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये किमतीची चोरीची मालमत्ता हस्तगत केली. M I D C police ठाण्यानं कर्नाटकातील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे वय छत्तीस याला अटक करून त्याच्याकडून M I D C police ठाण्याकडील चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये एकूण दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीची मालमत्ता हस्तगत केली. विजापूर नाका पोलीस ठाण्यानं कल्याण येथील सराईत गुन्हेगार सॅमसन रुबिन डॅनियल वय पंचवीस याला अटक करून घरफोडीचे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले. शहर गुन्हे शाखेनं तीन बुरखाधारी महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून ज्वेलर्सच्या दुकानातील चोरीचे सध्याचे चार गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्याकडून ज्वेलर्स दुकानातील चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येत आहेत. त्याचप्रमाणे शहर गुन्हे शाखेनं चार आरोपींना ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तहसीलदार कार्यालय इथून चोरीस गेलेले सात लाख रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर आणि दोन ट्रॉली हस्तगत केल्या.
ते रेग्युलर बुरका घालणारे लोक नाही आहे, पण हे गुन्हा करण्यासाठी ते बुरका घालून ज्वेलरी शॉप्समध्ये जाऊन तिथं रेग्युलर कस्टमर सारखा ते वागतात आणि तिथून चोरी करतात. त्यात आतापर्यंत चार गुन्हे डिटेक्ट झालेले आहे. असं चार ज्वेलरी शॉपमध्ये त्यांनी जे चोरी केलेले आहे ते डिटेक्ट झालेले आहे. तरी आमच्या आता तपास सुरू आहे, कस्टडीला घेतलेला आहे. इंट्रॉगेशनमध्ये आणखी काही प्रक्रिया ओपन होण्याची शक्यता आहे. तर आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे, छोटी वस्ती वस्तू पण गेलं असेल तर जे दुकानदार आहेत ते समोर येऊन सांगितलं, रिपोर्ट केलं, जेणेकरून या गँगकडून कुठलाही भविष्यात मोठा घटना घडू द्यायची नाही, तिथं आम्हाला प्रतिबंधात्मक कारवाईसाठी मदत होईल.